सोमाणी गार्डन लोकार्पण सोहळा संपन्न. नाशिक रोड परिसरातील लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सर्वांनाच जवळचे असलेले सोमाणी गार्डन लोकार्पण सोहळा थाटामाटात संपन्न झाला. नूतनीकरण झालेला सोमाणी गार्डन उद्घाटन ज्येष्ठ कार्यकर्त्या शकुंतला करवा यांच्या हस्ते झाले. आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या निधीतून नूतनीकरण झालेले गार्डन आज सर्वांसाठी खुले झाले. यावेळी आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले, माजी नगरसेवक रमेश धोंगडे, विशाल संगमनेर, अंबादास पगारे, माजी नगरसेविका मीरा हांडगे, ज्योती खोले, कोमल मेहरोलिया, अशोक तापडिया, शंकरराव मंडलिक, रणजित सिंग आनंद, शिवनारायण सोमाणी, अण्णा आढाव, किरण मैड, राम कदम, युनुस सय्यद, मयूर करवा, मंगेश मोरे, अशोक गवळी, कमल किशोर करवा, किरण देशमुख, धीरज पाटील, रोहित पानसरे, मंगेश जाणोरकर आदी उपस्थित होते. आमदार ढिकले म्हणाले की सोमाणी उद्यान नाशिक रोडच्या सौंदर्यात भर पडली आहे. या ठिकाणी संगीतावर चालणारा कारंजा असून या गरम हवामानात कुठेतरी एक मनाला थंडावा देणारा हा कारंजा आहे. कारंजामुळे बाळगोपाळांपासून वयोवृद्धांपर्यंत आनंदात भर पडणार आहे. निवडणुकी अगोदर कॅन्सर झाला होता. अशा परिस्थितीत निवडणूक पण लढलो आणि जिंकलो. परत सहा महिन्यानंतर तुमच्यासमोर आता उभा आहे. त्यांच्यामुळे जनतेचे आशीर्वाद असले तर आपण काही करू शकतो, याचं उत्तम उदाहरण मी आहे. काम निष्क्रियपणे करतो तेव्हा लोक आशीर्वाद देतात. सूत्रसंचालन राजेश आढाव यांनी केलं तर आभार प्रदर्शन बापू सापुते यांनी केलं. उद्यानात सव्वीस फूट उंच डायनासोर, पंधरा फूट हल्क प्राणी, पक्षी, विद्युत रोषणाईने सजविलेले विविध खेळणी, गाण्याच्या संगीतावर कारंजा, कारंजातून अंगावर उसळत असलेले तुषार, दाट हिरवळीच्या सोमाणी उद्यानाचा सौंदर्यात भर पडली आहे. सहा कोटी रुपये खर्च करून नूतनीकरण झालेले सोमाणी गार्डनमुळे स्थानिक नागरिक आणि पर्यटकांना एक गारवा देणारे स्थान ठरणार आहे. कोट्यवधी रुपये खर्च करून नूतनीकरण केलेले सोमाणी गार्डन लोकार्पण नंतर वेळोवेळी देखरेख करणं गरजेचं आहे.